तुला पोरी छळाया लागलं, अज्ञानाचं हे भूत तुला पोरी छळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. आग शाळा हे मंदिर खुल सर्वांसाठी, पाठीवर दप्तर घेण हातात पाटी, ते उद्याच संकट आज टाळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. आग भविष्य मुलीचं इथं जाणून घ्यायचं, आग मुला परिस तिला शिक्षण द्यायचं. हळूहळू ते अक्षर कसं वळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. अग नकोस जगू तू जिन लाजिरवान, करून घे इथं पोरी संधीचं सोनं. हाती आलं या कम्प्युटर सारं कळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. आहो अडाणीपणाचा गेला गेला तिमिर, अन ज्योत ही ज्ञानाची पेटवा घरोघर. चंद्रकांताचं हे गीत ओठावर खेळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. अज्ञानाचं हे भूत तुला पोरी छळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. तू शाळेत पाऊल टाक, ज्ञान मिळाया लागलं. धन्यवाद.